S B I foundation यांच्या अर्थसहाय्याने Vikas Sahyog Pratishthan यांच्या माध्यमातून बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यामधील पंधरा गावात शाश्वत शेळीपालनाद्वारे पर्यायी उपजीविकेची संधी निर्माण होण्यासाठी एस बी आय ग्राम सक्षम उपक्रम सुरू करण्यात आला. सुरुवातीला पंधरा गावांमध्ये जाऊन बेसलाईनची प्रक्रिया करण्यात आली व त्याद्वारे गरजू महिलांची निवड करून त्यांचा एस एच जी गट तयार करण्यात आला. त्या गटातील महिलांना उपजीविकेचे साधन उपलब्ध व्हावे म्हणून प्रति महिला दोन शेळ्या देण्यात आल्या. शेळ्या देताना त्यांचे लसीकरण करून वीस ते पंचवीस किलो वजनाच्या उस्मानाबादी प्युअर शेळ्या इन्शुरन्ससहित त्यांना देण्यात आल्या. तसेच शेळ्यांचे वाटप हे लॉटरी पद्धतीने करून सर्वांना समान संधी मिळावी करिता प्रयत्न करण्यात आले. केवळ त्यांना शेळ्याच देण्यात आल्या नाहीत, तर शेळ्या देण्यासोबतच शेळ्यांना निवारा म्हणून सात बाय आठ फुटाच्या साईजचे गोटशेड त्यांना बांधून देण्यात आले. पंधरा गावांमध्ये एकूण तीनशे महिलांना तीनशे गोटशेड बांधण्यात आले आणि गाव पातळीवर बचत गटासोबत संपर्कात राहावे करिता शेळ्यांची काळजी घ्यावी घेण्यात यावी याकरिता पंधरा गावांमध्ये पंधरा पशुसखींची निवडसुद्धा करण्यात आली. पंधरा पशुसखींची निवड करून त्यांचे शेळी पालनावर एक उत्तमरित्या प्रशिक्षण घेण्यात आले. त्या पंधरा पशुसखींना गावातील शेळ्यांचा प्राथमिक उपचार सहज करता यावा करिता ट्रीटमेंट किटची सुविधा करून देण्यात आली. त्या ट्रीटमेंट किटच्या माध्यमातून पशुसखी शेळ्यावर प्राथमिक उपचार सहज करत आहेत. पण बांधून दिलेल्या गोटशेडला ब्रँडिंग म्हणून गोटशेड इन्स्टॉलेशन ब्रँडिंग बोर्डसुद्धा लावण्यात आले, जेणेकरून हा उपक्रम कोणाच्या माध्यमातून चालू आहे, कशा प्रकारे चालू आहे, याची नेमकी गरज काय आहे याचं दर्शन नक्कीच त्या ठिकाणी होते. प्रत्येक महिलेला दोन शेळ्या दिल्यामुळे त्यांच्या कुटुंबात वेगळाच आनंद निर्माण झाला आहे आणि उपजीविकेचे एक चांगले साधन त्यांना या उपक्रमाद्वारे मिळत आहे. या मिळालेल्या शेळ्यांमुळे किंवा त्यांना मिळालेल्या लाभांमुळे त्यांच्या कौटुंबिक जीवनाला एक छोटासा आधार देण्याचा एस बी आय फाउंडेशनचा जो काही उद्देश आहे तो अतिशय चांगल्या प्रकारे आहे. आणि त्याच प्रकारे Vikas Sahyog Pratishthanनी त्याला ज्या पद्धतीने अंमलबजावणी केली तो सुद्धा एक फार महत्त्वाचा बाब आहे.